नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण ऐकले की तबाकी लांडग्यांना शेरखान नामक एका वाघाबद्दल काहीतरी सांगत होता. आजच्या भागात आपण शेरखानच्या परिचयाविषयी ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण पहिले, भाग दुसरा, शेरखानचा परिचय. शेरखान हा एक अजस्त्र व दुष्ट वाघ होता जो वैनगंगा नदीच्या जवळ राहत होता. शेरखान हा जंगलाचा स्वयंघोषित राजा होता. जंगलातील सर्व पशुपक्षी शेरखानला घाबरत असे व त्याचा द्वेष करीत असे. त्याचे कारण असे की शेरखान हा एक नरभक्षक वाघ होता आणि जंगलाच्या कायद्याप्रमाणे मनुष्य हत्या हा एक अक्षम्य अपराध आहे. यामागील खरे कारण असे की माणसाचा वध केल्यावर लवकरच जंगलात गोऱ्या माणसांचे आगमन होते. त्यांच्यासोबत हत्ती, बंदुका आणि शेकडो आदिवासी गोंगाट करत येत, मशाली घेऊन येत. त्यामुळे संपूर्ण जंगल त्रस्त होते. मात्र प्राणी एकमेकांना सांगतात की माणूस हा सगळ्यात कमकुवत आणि असुरक्षित जीव आहे आणि त्याच्यावर हल्ला करणे हे क्रीडा धर्माला धरून नाही. तर अशा पापबुद्धी शेरखानाने जंगलाच्या कायद्याविरुद्ध जाऊन आपले शिकारीचे क्षेत्र बदलले. ही बातमी तबाकीने रामा आणि रक्षाला सांगितली. तबाकीचे बोलणे ऐकून रामा त्वेषाने म्हणाला, त्याला त्याला अधिकार नाही. जंगलाच्या कायद्याप्रमाणे त्याला त्याचे शिकारीचे क्षेत्र बदलण्याचे अधिकार नाही. तबाकी म्हणाला, <laughs> आणि तो केवळ लांडग्यांच्या प्रदेशात नाही परतला आहे, तर तो एक अत्यंत खास शिकार करण्यासाठी परतलेला आहे. <laughs> खास शिकार? कोणती खास शिकार? रक्षाने विचारले. यावर तबाकी म्हणाला, कदाचित तुम्हाला हे सांगणं अयोग्य असेल. हे ऐकून रामा चिडला व त्याने त्याचे डोळे मोठे केले. हे बघून तबाकी घाबरला आणि घाबरून म्हणाला, तू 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 तो माणसांची शिकार करणार आहे. रामा आश्चर्याने म्हणाला, माणूस? पण मनुष्य हत्या तर जंगलाच्या कायद्याच्या विरुद्ध आहे. रक्षा एका चिंताग्रस्त स्वरात म्हणाली, मला अडचणींचा भयंकर अनुभव येतोय. जेव्हा प्राणी माणसाचा शिकार करतो तेव्हा इतर माणसे सूड घेण्यासाठी जंगलात येतात आणि त्यावेळी फक्त अडचणींचा डोंगर उभा राहतो. तबाकी म्हणाला, <laughs> मी त्याच्याप्रती असलेल्या तुमच्या कृतज्ञतेचा उल्लेख करू का? <laughs> रामा धमकवत्या स्वरात म्हणाला, चालतो इकडनं, जा आणि तुझ्या मालकाबरोबर जाऊन शिकार कर. तबाकी तडक तिकडून निघून गेला. तबाकी गेल्यानंतर रामा आपल्या गुहेच्या बाहेर आला आणि त्याने एक वाघाचा कोरडा, रंगीत व किंचित गुरगुरता व तिरकस आवाज ऐकला, जो शिकारीवर अपयशी ठरला होता. थोड्याच वेळात त्याला शेरखानचे जोरात गुरगुराट ऐकू आले आणि एका वाघासारखा न वाटणारा आवाजही त्यांनी ऐकला.
त्याने अचूक ओळखले की शेरखान हा लाकूड तोड्याच्या शिबिरातील शेकोटीत पडला व त्याच्यामुळे त्याचा पंजा व त्याचे तोंड भाजले व त्यामुळे झालेल्या वेदनांमुळे तो गुरगुराट करीत होता. इतक्यात पाला पाचोळ्याची सळसळ झाली. रामाने कान टवकारले. रामाला वाटले की वाघ त्यांच्या गुहेपाशी येतोय. आपल्या परिवारावर चालून येणाऱ्या संकटाशी रामा झुंजायला सज्ज झाला. रामाने झेप घेतलीच होती, इतक्यात त्याने असे काहीतरी पाहिले ज्याच्यामुळे तो सरळ चार पाच फूट हवेत उडाला आणि जिथून जमिनीवरून त्याने उडी मारली तिथेच जवळजवळ परत येऊन खाली पडला. आता त्याने चकित होण्यासारखे नेमकं काय बघितले हे आपण जाणून घेऊया पुढच्या भागात. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika ho aika marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील भागात. धन्यवाद.